हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मस्त असा चीज कॉर्न पराठा बनवलेला आहे. कांद्याची पात स्वच्छ धुवून पुसून सुकवून कापून बारीक घ्यायची आहे. कांद्याची पातीला एवढी चव असते ना क की पराठा इतका छान लागतो स्वादिष्ट आणि मुलांना खूपच आवडतो. डब्यासाठी किंवा मुलांच्या वेगवेगळ्या स्वादिष्ट चवीनुसार हा पराठा खूप छान लागतो. आणि तुम्ही कसा बनवता किंवा कोणता पराठा बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आता कोण मी भाजून घेतलेले आहेत, कोण सोलून भाजून घेतलेले आहेत. आपल्याला छान असे को कोण भाजून घ्यायचे आहेत. आणि पराठ्याबरोबर खायला सर्वप्रथम मी रायता बनवत आहे. तर रायत्यासाठी मी हे घेतलेलं आहे, छास घेतलेला आहे. मसाल्यावाला छास भेटतं आपल्याला डेअरीमध्ये कुठेही. तर ते छास घेऊन खारी बुंदी त्यामध्ये मी टाकलेले आहे प्रमाणामध्ये. आणि आपल्याला ते स पराठा बनवायच्या अगोदर भिजत घालायचे आहे खारी बुंदी. तर ही रायता खूप छान लागतो पराठ्याबरोबर. तर आता आपल्याला झाकून ठेवायचे आहे भिजत घालून. तर आता सर्व तयारी पराठ्याची मी करून घेतलेली आहे. कांद्याची पात स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहे, मिरची लसूण वाटून घेतलेला आहे, चीज खिसून घेतलेला आहे आणि कोण एवढे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सर्व सामान लाव लागणार आहे. तर एवढं कोण मी घातलेलं आहे कांद्याच्या पातीनुसार. आता मिरची लसूण घालायचं आहे. मिरची लसूण घालून चीज ही आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे. चीज तुम्ही वाढवू शकता यामध्ये. तर यामध्ये तुम्ही मॅगीचा मसालाही टाकू शकता, खूप छान उत्तम चव येते आणि छान मस्त लागतो पराठा. तर आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि खूप छान लागतो पराठा हा. तर तुम्हीही बनवत असाल, कसं बनवता तेही मला सांगा आणि माझा कसा वाटतो तेही मला सांगा. Jayshree स्वागत करते तुमचं पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर आता हे सर्व मिश्रण मी बनवून घेतलेलं आहे आणि साईडला ठेवलेलं आहे. पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. गव्हाचंच आपल्याला चपाती जसं चपातीचं पीठ जसं भिजवतो तसंही तसंच मी भिजवून घेतलेलं आहे पराठ्यासाठी. तर छान असं आपल्याला तुम्ही मैदाही भिजवू शकता, पण जास्त करून गव्हाचाच पराठा छान लागतो. एवढेसे मी गोळे करून घेतलेले आहेत. तर पंधरा ते सोळा पराठे मी बनवणार आहे. तुमच्या हिसाबा हिसाबाने तुम्ही बनवू पीठ भिजवून घेऊ शकता. तर असे एवढे मी गोळे करून घेतलेले आहेत. तर सर्व आपल्याला गोळे अगोदर करून घ्यायचे आहेत आणि गोळे मी असे जेवढे लागणार आहेत तेवढे करून घेतलेले आहेत. तर पंधरा ते सोळा मी गोळे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला पराठे भरायचे आहेत. ह्याच्यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे कांद्याच्या पातीचं.
तर चीज तुम्ही जास्त घाला म्हणजे पराठ्याला खूप छान अशी चव येते, मस्त पराठा लागतो हा. रोज रोज चपाती चपाती खाऊन कंटाळा येतो, तर असं वेगळं काहीतरी मुलांच्यासाठी खूप छान उत्तम हा नाश्ता किंवा डब्यासाठीही तुम्ही देऊ शकता. दोन पराठे खाल्ले की पोट एकदम गच्च भरतं असं. तर असं आपल्याला मिश्रण हे भरायचं आहे. तर सर्व पराठे असे मी भरून घेतलेले आहेत. तर दाबून लाटायचं नाही आपल्याला, अगदी आपदारी लाटायचं आहे का म्हणून तरी मी अगोदर लाटून घेतलेला आहे, कारण कचकच लागू नये जास्त म्हणून. आणि मग त्याच्यामध्ये असं आपल्याला भरायचं आहे आणि आपदारी असं लाटायचं आहे, जास्त दाबून लाटलं की मग ते कोण बाहेर पडतात. तर बघू शकता असं भरून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला आता लाटून घ्यायचं आहे. तुम्ही गोल लाटू शकता किंवा याचं चौकोनी जरी लाटला तरी अगदी उत्तमच छान दिसतंय. तर असं थोडंसं बघा, जास्त जरी दाबलं ना थोडंसं बाहेर येतं, पण तरी पण आपण त्याला असं हे करायचं आहे, कारण ते गव्हाचं पीठ असल्यामुळे थोडंसं बाहेर तर येणारच. तर जास्त दाबून लाटायचं नाही आहे, तर प्रमाणात हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. आणि छान असं बघा बघू शकता आकारही आलेला आहे आणि पातळही एकदम असं म्हणजे जास्त जाडसर लागू नये कचकच, कारण आपण भरताना भ प्रमाणातच भरायचं आहे, जास्त भरायचं नाही आहे. जेवढं पराठ्याला एक्सेप्ट करतो तेवढंच भरायचं आहे. आणि बघू शकता छान असं लाटून पण झालेलं आहे आणि मस्त असा आकार आपण जसा आकार देऊ तसं लाटायला हे हो ला आकार जातो त्याचा. तो गोल पण लाटू शकतो आणि चौकोनी पण लाटू शकतो. तर आता बघू शकता असा झालेला आहे. छान चव येते या पराठ्याला, मके वगैरे असतात त्याच्यामुळे मुलं अगदी आवडीनं खातात आणि डबा सगळा संपवून घरी आणतात किंवा मोठ्या माणसांसाठीही अगदी उत्तम हा पराठा लागतो. अगदी आवडीनं त्या रायता शेव खारी बुंदीचा रायता बनवलेला आहे त्याच्याबरोबर खूप छान लागतो. आणि बघू शकता आता दुसरंही तुम्हाला मी दाखवते, असं भरायचं आहे. छान एकदम असं प्रमाणातच भरून घ्यायचं आहे. जेवढा गोळा असणार तेवढं आपल्याला त्याच्यात एक्सेप्ट करणार आहे ते, नाहीतर बाहेर निघून जातं. आणि बघू शकता असं पलटी मारायचं आहे इकडून आणि तिकडून. एकदम सोपा हा पराठा आहे आणि चवीला पण खूप छान लागतो. चीज चीज जास्त घातलं की मुलं अजून आवडीनं खातात. तर बघू शकता हाही भरून झालेला आहे आणि बघू शकता छान मस्त असा आकार पण येतोय त्याला, दिसायलाही छान दिसतोय. हॉटेलामध्ये एक पराठा खायला गेले तर कमीत कमी शंभर ते दीडशे रुपयाला एक पराठा आहे आणि चीज त्यांच्या मानाने वापरतात तर शं शंभर दीडशेच्या मानाने आपण घरी कितीतरी पराठे करून खाऊ शकतो. तर बघू शकता हाही लाटून झालेला आहे.
छान आधी दोन पराठे मी लाटून घेतलेले आहेत. आता तुम्हाला भाजूनही दाखवते. मस्त घी किंवा कशाबरोबरही तुम्ही लावून भाजू शकता हा पराठा. तर जास्त जाडसर नाही लाटायचा आहे आपल्याला, असं प्रमाणात मीडियम लाटायचं आहे. तर छान असं दाबून लाटायचं नाही आहे, छान तयार झालेला आहे. बघू शकता आता मी कोण भाजून घेतलेले होते तेच पॅन ठेवलेलं आहे आणि छान असा आता भाजून घेत आहे. छान मस्त असा खरपूस आपल्याला भाजायचा आहे पराठा. तर कचकच लागू नये वगैरे म्हणून पा चांगला पराठा जेवढा भाजणार तेवढी पराठ्याला छान चव येते. आणि तवा छान गरम करून घ्यायचा आहे पहिल्यांदा. तर आता बघा भाजत चाललेला आहे. पहिला असल्यामुळे जरा वेळ लागतोय भाजायला. तर तवा एकदा तापला की पटापट भाजून जातात पराठे. याला आता तुम्ही घी किंवा बटरही लावू शकता किंवा तेलही लावू शकता, तुमच्या मनाप्रमाणे जे आवडेल ते तुम्ही लावू शकता छान असं. रायत्याबरोबर हा पराठा सर्व करायचा आहे. छान असा मस्त खूप छान लागतो. बघू शकता रायताही तयार झालेला आहे, शेवबुंदी पूर्ण भिजलेली आहे आणि मस्त लागतो. तर तुम्ही एकदा जरूर ट्राय करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी नक्की मला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन ट्राय करा अजून नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आता बघू शकता स्वामींनाही नैवेद्य दाखवला. आज होता गुरुवार, तर स्वामींना नैवेद्य दाखवलेला आहे पराठाच आणि छान असा मस्त पराठा झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट्स करून. चला तर आजच्या व्हिडिओला इथंच करत आहे इन. श्री स्वामी समर्थ.